Randha waterfall हा महाराष्ट्रातील अहमदनगर जिल्ह्यातील bhandardara परिसरात प्रवरा नदीवर वसलेला एक देखणा waterfall आहे. प्रवरा नदी bhandardara धरणातून बाहेर पडून प्रचंड उंचीवरून खोल दरीत कोसळते आणि तेथे अप्रतिम नैसर्गिक दृश्य निर्माण होते. आणि हाच निसर्ग आणि अप्रतिम दृश्य आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मोबाईलवर पावसाळी गाणी लावत आम्ही अहमदनगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यातील शेंडी गावाजवळ असलेल्या रंधा धबधब्याकडे निघालो.
रिमझिम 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 रिमझिम
समृद्धी महामार्ग झाल्यामुळे या मार्गावरची वाहनांची गर्दी आता बरीच कमी झाली आहे.
बरसत आल्या आल्या पाऊस मोर नाचला वनी आनंदे फुलवुनी रम्य पिसारा. रिमझिम रिमझिम बरसत
पावसात चिंब भिजलेला काळाकुट्टा रस्ता आणि त्याच्या दोन्ही बाजूंना डुलणारी हिरवीगार झाडे हे दृश्य डोळ्यांना विलक्षण आनंद देणारे होते.
सजली धजली वसुंधरा ही सचैल झेलित धारा. अवती भवती हिरवळ पसरे गंध
अकोले तालुक्यात पाऊल टाकताच समोर भव्य डोंगररांगा उभ्या ठाकल्या आणि त्यावर पसरलेल्या धुक्यांच्या पांघरुणाने निसर्गाने जणू आमचे स्वागतच केले.
जमून सारे गाऊ पाऊस गाणी. ढगात लपुनी हळूच चमके अवचित बिजली राणी. अंगणातही जमून सारे
पाऊस ओसरल्यावर काळाकुट्ट दिसणारा रस्ता आता हलका पांढरट करडा भासू लागला.
चिंब चिंब भिजूया खेळू खुशाल आता. ना काम धाम शाळा नाही मुळीच चिंता. चिंब चिंब भिजूया खेळू खुशाल
डोंगरांनी जणू धुक्याची मऊशार चादर अंगावर घेतलेली भासत होते.
काम धाम शाळा नाही मुळीच चिंता. तुषार झेलित चिंब भिजूया वेचू आणिक गारा. गडगड ढग हे वरुणी गरजती आला पाऊस वारा.
मोह आवरला नाही, त्यामुळे रस्त्याच्या कडेला गाडी लावून डोंगरावर अलगद पसरलेल्या धुक्यांची झालर कॅमेऱ्यात कैद केली.
सारे अंगावरी शहारा. चिंब चिंब
रस्त्यात डोंगराच्या पायथ्याशी दिसलेले ते टुमदार घर पाहताच मन हरवून गेले आणि त्याला कॅमेऱ्यात कैद करून ती आठवण जपली.
मुळीच चिंता.
जवळजवळ 3 तास प्रवास करत 147 किलोमीटरवर असलेल्या रंधा वॉटरच्या बेस पॉइंटला आम्ही पोहोचलो.
मित्रांनो, इथे येण्यासाठी इगतपुरी हे सर्वात जवळचे रेल्वे स्टेशन आहे. ते 40 ते 45 किलोमीटरच्या अंतरावर आहे. इथे पार्किंगचे चार्जेस दुचाकी 10, चार चाकी 50 आणि बस 100.
या परिसरात पर्यटकांसाठी सुयोग्य पार्किंगची व्यवस्था आहे. तसेच खाण्यापिण्यासाठी भरपूर स्टॉल्सही येथे आढळतात.
चला मित्रांनो, आज जाऊया. मस्त एन्जॉय करतात तिथे.
ही प्रवरा नदी असून येथे पर्यटकांच्या सोयीसाठी नदीवर घाट तसेच फुटब्रिजची देखील व्यवस्था करण्यात आली आहे. पर्यटकांना निवांत बसण्याकरिता येथे सिमेंटचे शेड बांधलेले असून त्याखाली बसण्यासाठी सिमेंटचे बाक सुद्धा आहेत.
मित्रांनो, आपण गाडी वर लावली आणि तिथून खाली चालत चालत त्या बॅरिगेट्सपर्यंत आलो. तिथून मग डाव्या तळाला वळून हा फूट ब्रिज चालत चालत इथपर्यंत आलो.
या प्रवरा नदीचा उगम रतनवाडी परिसरातील डोंगर रांगातून होत असून पुढे प्रवास करत ती गोदावरी नदीला जाऊन मिळते.
मित्रांनो, आपण आता प्रवरा नदीवर उभा आहोत. ही प्रवरा नदी bhandardara धरणातून बाहेर पडून randha waterfall मधून खाली कोसळते. मित्रांनो, 8 ते 10 दिवस झाले पाऊस नाही आहे, त्यामुळे नदीला प्रवाह फार कमी आहे. मित्रांनो, आपण तिथं उभे होतो. आता तिथून येऊन या इथून सरळ पुढे जाऊन डाव्या हाताला त्या बाजूला जाऊया.
या परिसरात आदिवासी महादेव कोळी समाजाच्या कुलदेवतेचे म्हणजेच घोरपडा देवीचे मंदिर आहे. ही देवी महादेव कोळी समाजासह साबळे आणि परिसरातील इतर कुळांची देवता देखील मानली जाते. चैत्र पौर्णिमेला येथे मोठी जत्रा भरते. या जत्रेत अकोले, जुन्नर, इगतपुरी, शहापूरसह महाराष्ट्रातील महादेव कोळी बांधव मोठ्या संख्येने सहभागी होतात. यात्रेत नवस फेडले जातात, तसेच लहान मुलांचे जावळ देखील दिले जाते.
मित्रांनो, आताच आपण घोरपडा माता या देवीचं दर्शन घेतलं आणि आता सरळ पुढे जाऊया. आणि इथं बोटिंगसुद्धा असते. इथं पाणी बिलकुल कमी आहे मित्रांनो, कारण की गेली 8-10 दिवस झाला पाऊस नाही आहे आणि पाऊस नसल्यामुळे इथे बिलकुल पाणी नाही आहे.
गेले 8 दिवस येथे पाऊस नसल्यामुळे पाण्याचा प्रवाह कमी आहे.
तो पूर आल्यावर इथं संपूर्ण हे मंदिर पाण्यामध्ये बुडून जातं. मित्रांनो, हा तो randha waterfall आहे. पाणी कमी असल्यामुळे एवढाच फ्लो आहे, पण जेव्हा पाणी फुल असतं तेव्हा हे संपूर्ण बुडून जातं. मित्रांनो, ती बोट तिथून येते आणि तू गोल फिरून अशी परत त्या बाजूला जाते. ती बोट येते मित्रांनो. मित्रांनो, ही बोट त्यांना तिथपर्यंत घेऊन जाणार आणि तिथून परत रिटर्न घेऊन जाणार. सुंदर वातावरण मित्रांनो. आणि बोटिंग करण्यासाठी इथून जावं लागतं. मित्रांनो, आपण आता बोटिंग करूया आणि त्या वॉटरफॉलपर्यंत जाण्याचा प्रयत्न करूया. आपण आता बोटिंग करूया, randha waterfall जवळ जाऊया आणि त्यासाठी इथे आपल्याला तिकीट काढावं लागणार आहे. आणि मित्रांनो, आज जाऊया.
ही मंडळी जाऊन आली. कसा व्ह्यू कसा आहे मित्रांनो? मस्त आहे ना? पण पाणी कमी आहे ना? पैसे वसूल. Yes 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 yes. काय 100 रुपये काय कमी आहे का जास्त आहे?
जास्त झाले थोडे.
जास्त आहेत. ऑब्जेक्शन घेतलेलं आहे की 100 रुपये जास्त आहेत. मित्रांनो बोट स्टार्ट झाले, आपण चाललो randha waterfall कडे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती, बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती. हा एक छोटा waterfall आहे मित्रांनो. वाव, काय नजारा आहे मित्रांनो. हे जबरदस्त. वाव वाव, क्या बात है. आपल्या मागे मस्त waterfall आहे, एक छोटा waterfall. पहिला एक छोटा waterfall त्यांनी दाखवलाय. आता इथून वळणार आहोत आपण आणि त्या बाजूला जाणार आहोत. मित्रांनो आपण randha वॉटरफॉलच्या प्रवाहामध्ये आहोत. गणपती बाप्पा मंगलमूर्ती, गणपती बाप्पा. मित्रांनो आपण इथून बसलो होतो आणि तिकडे गेलो. आता तो waterfall पाहून तिकडे चाललेलो आहे. हे वाव, सुंदर पात्र आहे मित्रांनो. आणि आता हे असे राऊंड मारणार आहेत. मित्रांनो आपण तिथे होतो, असं गोल फिरून आता या बाजूला जाणार आहोत. हे जबरदस्त मित्रांनो, randha waterfall.
आपण आता जवळ चाललेलो आहोत. आपण अगोदर वर उभे होतो आणि तिथून असं जाऊन त्या बोटीसाठी तिकडे आलो. सुंदर नजारा मित्रांनो, एकदम मस्त. वाव, हो जबरदस्त मित्रांनो व्ह्यू randha waterfall. मित्रांनो आपल्या मागे randha waterfall, जबरदस्त फोर्स. हाच waterfall पावसाळ्यात पूर्ण भरलेला असतो, इथे येता येत नाही. आता प्रवाह कमी असल्यामुळे आपल्याला इथे येता आलं. प्रवाहामध्ये बोटिंग बंद असते. मित्रांनो पैसा वसूल असं वाटत नाही आपण महाराष्ट्रातल्या या प्रवरा नदीमध्ये आहोत, असं वाटतं फॉरेनमध्ये आहोत. अतिशय हिरवगार पाणी, दोन्ही बाजूला डोंगर, मस्तपैकी.